नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. सात्विक पद्धतीने कांदा लसूण विरहित अशी ही अमृतसरी मसूरच्याडाळीचीआमटी कशा पद्धतीने झटपट बनवायची ते पाहूयात. प्रथमतः दोन मूठ मसूरची डाळ घ्यायची, ती स्वच्छ निवडून धुवून घ्यायची दोन ते तीन पाण्याने. या धुतलेल्या मसूरच्या डाळीमध्ये सव्वा वाटी पाणी घालायचं, दोन लाल ओल्या मिरच्या क-, खुडून घालायच्या आहेत, एक मोठा टोमॅटो उभा चिरून घालायचा, अद्रकची पेस्ट घालायची, हळद घालायची आहे अर्धा टेबलस्पून, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर, हिंग एक जीव करून घ्यायची आता चमच्याने, थोडंसं तूप घालायचं अर्धा टेबलस्पून. आता कुकरमध्ये पाणी घ्यायचं, डाळीचा कुकरचा डबा ठेवायचा. आता या डाळीमध्ये चवीसाठी मीठ घालायचं. पुन्हा ही डाळ, अ, चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची. कुकरचं झाकण लावून, अ, तीन ते चार शिट्ट्या देऊन कुकरला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि नंतर हा कुकर ओपन करायचा आहे. कुकरची थोडीशी शिट्टी वरती करायची आणि नंतर हा कुकर ओपन करायचा. अशा पद्धतीने आपली ही छान मसूरची डाळ शिजलेली आहे अमृतसरी. डाळ बाहेर काढायची आहे कुकरच्या. विस्कनी किंवा रवीच्या साहाय्याने ही डाळ, अ, एकजीव करून घ्यायची, घोटून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही डाळ घोटून घेतली. आता आपल्याला एक छान तडका तयार करायचा आहे. तडका तयार करण्यासाठी गॅस सुरू करायचा आणि गॅसवरती, अ, एक भांडं ठेवायचं. त्या भांड्यामध्ये, अ, दोन टेबलस्पून तूप घालायचं, तसेच त्यामध्ये, अ, कढीपत्ता घालायचा आहे फोडणीला, पिवळी मोहरी घालायची आणि रॉयल किचन किंग मसाला घालायचा आहे या, अ, तुपामध्ये. अ, जर रॉयल किचन किंग मसाला नसेल तर किचन किंग मसाला सिंपल असेल ना तो घातला ना तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा तडका चांगला तयार झालेला आहे. आता हा तडका छान ह्या डाळीवरती द्यायचा आहे. मस्त अशी ही अमृतसरी सात्विक, अ, डाळ तयार होते पहा मसूरच्या डाळीची. अगदी साधी सिंपल डाळ आहे. घरामध्ये जेव्हा भाजीला काहीच नसेल ना तेव्हा, अ, तुम्ही अशा पद्धतीने ही संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये ही अमृतसरी अशी ही सात्विक डाळ तुम्ही बनवू शकता. पहा मस्त अशी आपली अमृतसरी सात्विक डाळ तयार झालेली आहे. कांदा नाहीये, लसूण नाहीये ह्याच्यामध्ये, तरीसुद्धा टेस्टीला खूपच उत्कृष्ट झालेली आहे. आता थोडंसं पुन्हा गॅस सुरू करायचा आणि गॅसवरती ही डाळ चांगली अशी, अ, उकळी येऊन द्यायची आहे. आता हिरवीगार कोथिंबीर ह्याच्यामध्ये चांगली बारीक चिरून घालायची. कोथिंबीर बारीक चिरून घातली की डाळीला थोडीशी उकळी येऊन द्यायची आणि गरमागरम अशी ही डाळ सर्व करायची आहे. अशा पद्धतीने आपली ही सात्विक अशी अमृतसरी मसूरच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे.